Solicited me on Instagram over 2 years ago.
हीच आहे ती महिला हिच्यासोबत झालाय एक मोठा scam. jaipurच्या एका माणसाने 300 रुपयाचे खोटे दागिने चक्क 6 करोडला विकलेत तिला. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. हाच scam तुमच्यासोबत होऊ नये म्हणजेच तुम्ही घेतलेले दागिने खरे आहेत की खोटे आहेत हे कसे ओळखावे हेच या रील मधून मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुमचं पण सोनं असं बनावट निघालं तर घाबरू नका, यावर सुद्धा एक उपाय आहे. तुमचं सोनं बनावट हॉलमार्कचं आहे की नाही हे ओळखण्यासाठी सरकारने एक BSI care नावाचे ऍप बनवले आहे. या ऍपवर व्हेरीफाय HUID या मेन्यूवर जाऊन तुमच्या दागिन्यांवर असलेला 6 अंकी HUID तिथे टाकायचा. जर तुमचा दागिना खरा असेल तर तुमच्या दागिन्यांची सगळी माहिती त्या ऍपवर दिसून येईल. जर हा नंबर इनव्हॅलिड असेल तर तुमच्या दागिन्यांवर असलेला हॉलमार्क ID हा खोटा आहे हे समजून येतं. त्यामुळे सोनं खरेदी करताना ते खरंय की खोटं हे तपासायला विसरू नका. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी mahamoney.com या वेबसाईटला आताच व्हिजिट करा आणि महामनी सोशल या सोशल मीडिया चॅनलला फॉलो करायला विसरू नका.